स्वयंपाकगृहाच्या बंद दाराचे कुलूप कोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून कपाटातील 4,90,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना वणीच्या गुरुवर्य कॉलनी परिसरात घडली. कमल बालकृष्ण भुसारी राहणार गुरुवर्य कॉलनी वणी असे घरफोडीत ऐवज लंपास झालेल्या तक्रारदाराचे नाव आहे. ते 6 डिसेंबरला रात्री नेहमीप्रमाणे जेवण करून झोपी गेले. दरम्यान मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या घर परिसरातील सामसूम आणि काळोखाचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने त्यांच्या स्वयंपाकगृहाच्या बंद दाराचा कुलूप कोंडा तोडला. तसेच आत प्रवेश करून कपाटातील 4,90,000 रुपयाचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना दुसऱ्या दिवशी सकाळी ते झोपेतून जागे झाल्यानंतर उघडकीस आली. घटनेनंतर त्यांनी वणी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी तक्रार दिली. त्यावरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भांदवी 331, 305 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला.